भगवान बाबा हनुमानजी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेवजी को प्रणाम. परमात्मा एक. माझा अनुभव सुखी जीवन जगणे सुरू असताना मार्गात येण्यास वडिलांचा होता नकार. दुःख येताच भावावर वडिलांनी मार्गात येण्यास दिला होकार व भगवंताच्या नावाची ज्योत लावण्याचे स्वप्न झाले माझे साकार. माझे नाव कुमार श्वेता मोरेश्वरजी राऊत आहे. आज मी माझा अनुभव या अनुभव मालिकेत माझा प्रथम अनुभव मार्गात येण्याचे कारण सादर करीत आहे. माझ्या आईच्या माहेरचा परिवार मार्गात असल्यामुळे आम्हाला या मार्गाबद्दल थोडीफार माहिती होती. माझी मोठी आई सौ. चंदाबाई धोंडबाजी देशमुख यांच्याकडे त्यागाचे हवन कार्य झाले तेव्हा ते सगळं पाहून माझा लहान भाऊ नेहमी म्हणायचा की आपण मार्ग घेऊ. मी सुद्धा म्हणायची की हा बरोबर राहत नाही. नेहमी इकडे तिकडे फिरत असतो. जर याची संगत बिघडली तर कसं होईल म्हणून मी माझ्या वडिलांना म्हटल की आपण मार्ग घेऊ. तर माझे वडील म्हणायचे की आपल्या घरी सगळेच बरोबर आहे. आपल्या घरी काय कमी आहे? मी दारू पण पित नाही. मार्गात आल्यावर हा चांगला वागेल का? फिरणं बंद करेल का? म्हणून त्यांनी मार्गात यायला नकार दिला. एकदा माझ्या भावाचे दहावीचे पेपर झाल्यानंतर सुट्ट्यांमध्ये माझा भाऊ कपड्याच्या दुकानात जायचा. त्याला दुकानात काम करत असताना एक महिना झाला होता. तो घरी येत असताना सायकलवरून पडला. त्याला काहीच लागलेले नव्हते, पण सायकल पूर्णपणे तुटली होती. त्यानंतर तो चार दिवस दुकानात गेला. पाचव्या दिवशी त्याला उठणच होत नव्हतं. तो कधीच असा झोपून राहिला नाही. बर नसलं तरी आम्हाला सगळ्यांना वाटत होतं की तो नाटक करतो आहे. मग त्याला दवाखान्यात घेऊन गेलो. घरी आणले पण त्याला त्रास होताच, पाय दुखत होते. चालता पण येत नव्हतं. तो पडल्यामुळे त्याला आतून लागलेलं होत. अभियोग हॉस्पिटल, सक्करदरा येथे भरती केलं. डॉक्टरांनी सलाईन इंजेक्शन लावल्यामुळे त्याचा त्रास कमी झाला. मग तिथले डॉक्टरला बाहेर जायचं होतं म्हणून त्यांनी सांगितलं की दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये शिफ्ट करावे लागणार, पण माझ्या भावाने म्हटलं की मी ठीक आहे, मला एकदा तरी घरी घेऊन चला. घरी आल्यावर सलाईन इंजेक्शनचा असर कमी झाल्यामुळे त्याचा त्रास जास्तच वाढत होता.
मग त्याचा M R I, M I R काढल्यावर कळलं की त्याच्या कमरेत पस जमा झाला आहे, तर शस्त्रक्रिया करावे लागेल. आई खूप घाबरली, रडत होती व आई वडिलांना म्हणत होती की आपण परमात्मा एक मार्ग घेऊ, तिथे घेऊन चला, पण रडत असल्यामुळे काही कळत पण नव्हत. आईच्या गोष्टीकडे वडिलांनी लक्षच दिले नाही. मग माझ्या भावाला रहाटे हॉस्पिटलला घेऊन गेले. तेथील किमतकर डॉक्टरने सर्व तपासणी करून नंतर शस्त्रक्रिया केली. सगळं काही सुरळीत झाल्यावर भावाला घरी आणले. मग पंधरा दिवसानंतर माझ्या आईच्या स्वप्नात बाबा आले, पण तिला ते कळलं नाही आणि ती सांगत होती की माझ्या स्वप्नात पांढरे कपडे घालून मोदीजी सारखा माणूस दिसला. नंतर आई पुन्हा म्हणायची की आपण मार्गाचा स्वीकार करू, परंतु माझे बाबा काहीच बोलत नव्हते. माझा भाऊ पण मार्गात जाऊ म्हणून मागेच लागला होता. एक दिवस रात्री तीन वाजेच्या सुमारास माझा भाऊ झोपेतच आवाज देत म्हणाला की पप्पाजी पप्पाजी आपण मार्ग घेऊ. त्यानंतर माझ्या बाबांनी ते शब्द ऐकून आपले मन बदलविले व मार्ग घेऊ असे म्हणाले. माझा भाऊ मोठी आई चंदाबाई देशमुख झिंगाबाई टाकळी येथे राहतात. त्यामुळे त्याने म्हटलं की आपण तिथूनच कार्य घेऊ. मग आम्ही सर्वजण मिळून मार्गदर्शक श्री राघोबाजी मारबते काकाजी, झिंगाबाई टाकळी, नागपूर यांच्याकडे गेलो. त्यांनी आम्हाला मार्गाबद्दल मार्गदर्शन केले व सांगितले की तुम्हाला जुने विचार, अंधश्रद्धा, तसेच घरी असलेल्या देवांचे विसर्जन करून एक भगवंतांच्या चरणी मरावं लागेल. आम्ही तयार झालो व घरातील सर्व देवी देवतांच्या प्रतिमा व मूर्तीचे विसर्जन करून पाच जून दोन हजार सोळावा या मार्गात प्रवेश केला. माझ्या भावाचे झाल्यामुळे त्याला रोज सकाळ संध्याकाळ असे बत्तीस गोळ्या खाव्या लागत होत्या. पण मार्गात आल्यापासून त्याने एकही गोळी खाल्ली नाही. दवाखान्यात जाण्याचं काम सुद्धा पडलं नाही. अशी महान कृपा बाबा जुमदेवजीची झाली. त्यानंतर अनुभव तर खूप काही आले, त्यापैकी एक मी दोन हजार सतराचा मे महिन्यातील अनुभव सांगते. माझ्या आईने कपडे धुतले, बेडवर येऊन बसली. ती खूप दमल्यामुळे तिने छातीवर हात ठेवला तर तिला गाठ लागली. अचानक अशी मोठी गाठ आतापर्यंत कधीच नव्हती आली. आता कशी का आली? तर तिला विचार पडला. माझ्या मनात सुद्धा खूप विचार येत होते की कसली गाठ असेल, कारण दोन महिन्यापासून आईचे केस पण गळत होते.
म्हणून कॅन्सर तर नसेल असे मला वाटायचे. मग आम्ही मार्गदर्शक काकाजीकडे गेलो. त्यांनी सांगितले की दवा पण करा आणि दुवा पण करा. नंतर माझी आई मेडिकल हॉस्पिटलमध्ये गेली. तेथील डॉक्टरांनी उपचार सुरू केला. गाठीतला पस काढला व चेक करायला दिला तर इन्फेक्शन निघालं व दोन दिवसाने ती गाठ पुन्हा जशीच्या तशी झाली. नंतर आम्ही पुन्हा काकाजीकडे गेलो तर त्यांनी मार्गदर्शन केलं की या रिपोर्ट कार्डबद्दल भगवंताला सांगा आणि म्हणा की याचा इलाज तुम्हालाच करायचा आहे. आम्ही भगवंताला योग मागितला आणि उपचार सुद्धा सुरू ठेवला. डॉक्टरांनी पसमध्ये इन्फेक्शन निघाला म्हणून त्यांनी औषधी लिहून दिल्या. ती औषध आठशे रू. झाली. परंतु तेवढ्या महागाच्या गोळ्या तिला सूट होत नव्हत्या. ती नुसती उलट्या करायची. म्हणून आई म्हणाली की मी काही गोळी खात नाही, मला काही होणार नाही. भगवंतासमोर आपले दुःख सांगत होती आणि आपल्या गाठीवर दिव्यातील ज्योतीचं तेल वगैरे लावत होती. हळूहळू ती गाठ आपोआपच कमी झाली व आईची प्रकृती बरी झाली. खूप महान कृपा आहे बाबा जुमदेवजीची आणि जागृत शक्ती आहे भगवंताची. फक्त विश्वास असला पाहिजे आणि मनातून केलं की सर्वच बरोबर होते. मी कच्चीमध्ये असल्यामुळे कधीच अनुभव सांगण्याचा प्रश्न आला नाही. परंतु माझ्या या अनुभवातून तुम्हाला काहीतरी फायदा होईल असे मला वाटते. आता आम्ही बाबांच्या कृपेने सुख समाधानाने जीवन जगत आहोत. लिहिण्यात काही चूक भूल झाली असेल तर भगवान बाबा हनुमानजी व महानत्यागी बाबा जुमदेवजी यांना क्षमा मागतो. नमस्कार. नाव कुमार श्वेता मोरेश्वरजी राऊत. पत्ता गल्ली नम पूर्णांक दोन दशांश K D K college road, Nandanvan, Nagpur. मार्गदर्शक श्री राघोबाजी मारबते, झिंगाबाई टाकळी, नागपूर. गट क्र. अकरा. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ, वर्धमान नगर, नागपूर. सर्वांना माझा नमस्कार.